मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शेळीच्या दुधाला किती रुपये रेट बसतो, म्हणजे फॅट किती लागतं, डिग्री किती आहे आणि शेळीच्या दुधापासून आपण कोणकोणते प्रोडक्ट बनवू शकतो ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी जो शेळी पालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर बघता येईल. आता ॲक्च्युली जी दुधाची विक्री करतोय, म्हणजे दुग्ध व्यवसाय हा शेळीपालनाचा माझा हेतू नाही, पण ज्यावेळेस करडांची विक्री होते त्यावेळेस जे शिल्लक राहिलेलं दूध आहे ते काढून मी विक्री करतोय. म्हणजे माझ्याकडच्या शेळ्या बऱ्यापैकी सर्वसाधारण 1.5, 2, 3 महिन्याच्या आसपास गाभण शेळ्या आहेत आणि ते राहिलेलं जे दूध आहे तर त्याची विक्री करतोय. पण काही लोक हे स्पेशली दूध व्यवसायासाठी शेळीपालन करतात. त्याच्यामध्ये जसं की स्वित्झर्लंडमधली शेळी, जसं की सानेन आहे, त्या शेळीला दुधाचं प्रमाण जास्त आहे, किंवा बिटल जातीची जी शेळी आहे ती शेळी पाळून लोक दूध व्यवसाय करतात. दूध व्यवसाय आपण म्हणजे मेन बिझनेस शेळीपालनमध्ये मेन हेतू दूध व्यवसाय आपण कधी करू शकतो, ज्यावेळेस तुमचा जो फार्म आहे शहराशेजारी असेल, मोठी सिटी असेल, जसं की पुणे, मुंबई ह्या मोठ्या शहरातल्या साईडला जर तुमचा फार्म असेल तर त्यावेळेस तुम्ही मग दूध व्यवसाय हा मुख्य व्यवसाय म्हणून करू शकता. पण आमच्याकडे असं काही मोठी शहर नसल्यामुळं त्याची डायरेक्ट विक्री करावी लागते. कारण मोठ्या शहराशेजारी जर तुमचा फार्म असेल तर त्यावेळेस काय होतं की शेळीच्या दुधामध्ये भरपूर असे चांगले गुणधर्म आहेत, औषधी गुणधर्म आहेत. तर आणि त्याच्यानंतर बघा, लहान मुलांना आईचं दूध नसेल तर शेळीचं दूध दिलं जातं. म्हणजे मोठ्या शहरामध्ये लहान मुलांचे पण हॉस्पिटल आहेत, चांगले गुणधर्म पण असल्यामुळं तिथं जास्त मागणी असते. तर ते मग सर्वसाधारण 100, 150, 200 रुपयेपर्यंतही लिटरला रेट भेटतो. पण आमच्याकडे तशा प्रकारची काही सुविधा नाहीत. आणि शेळीच्या दुधापासून आपण कोणकोणते प्रोडक्ट बनवू शकतो, जसं की पनीर आहे, चीज आहे, त्याच्यानंतर तूप आहे, दही आहे, लस्सी आहे, पेढे आहेत, अशा प्रकारचं प्रोडक्ट. आणि त्याच्यानंतर आपण शॅम्पू आहे, त्याच्यानंतर साबण आहे, लोशन आहे, क्रीम आहे, अशा प्रकारचंही प्रोडक्ट आपण बनवू शकतो. म्हणजे खूप चांगले भरपूर असे प्रोडक्ट आपण शेळीच्या दुधापासून बनवतो आणि रिझल्टही खूप चांगला मिळतोय. पण ह्याचा खूप मोठा सेटअप असल्यामुळं स्पेशली ह्या दुधाची विक्री मी डेअरीमध्येच करतोय, कारण मुख्य व्यवसाय आपण कराडांची विक्री करूनच करतोय आणि राहिलेलं जे दूध आहे तेच विक्री तेवढं करतोय. तर आता आपण बघणार आहे की ॲक्च्युली मला किती रुपये रेट भेटतो, म्हणजे ह्याला डिग्री किती लागते, फॅट किती लागतं. आणि माझ्याकडच्या शेळ्या बऱ्यापैकी भरपूर अशा आटलेल्या आहेत. म्हणजे असं नाही की वेल्यानंतर दूध जास्त देतात आणि आटल्यानंतर कमी देतात. सर्वसाधारण एक शेळी 1 लिटरच्या आसपास दूध देते. हे चार शेळ्यांचं दूध काढलेलं आहे बघा. 3.1 3.1 लिटर दूध आहे. तर आपण काय करतोय आता, त्याचं फॅट वगैरे चेक करतोय. ही जी मशीन दिसते, मशीनला साईडला तुम्हाला दिसते, आपण काय केलंय, दूध थंड करण्यासाठी हे केलेलं आहे, ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता दूध थंड करण्यासाठी, कारण काय होतं, दूध जर थंड नसेल तर त्यावेळेस काय होतं की डिग्री फॅट वगैरे व्यवस्थित लागत नाही. आणि त्याच्यानंतर बघा, दूध केंडामध्ये ओतून नंतर दुधाचं वजन केलं आहे, 3.1 लिटर दूध झालेलं आहे, म्हणजे 3 लिटर दूध झालेलं आहे. आणि तिथं आपण चेक करतोय फॅट वगैरे, डिग्री वगैरे त्या मशीनमध्ये लावून. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे चेक करायचं चालू आहे. आणि हे जे दूध न्यायला येतं आहे ते घरच्या घरी येतं आहे, म्हणजे फार्मच्या जवळच त्यांची गाडी येते. हे खूप चांगलं आहे, म्हणजे दूध पण नेतात, त्याच्यानंतर बघा पगार पण आणून देतात, खाद्य बॅग म्हणजे पेंड आहे, पेंड पण आणून देतात. म्हणजे हे एक त्रास खूप कमी झाला आहे आणि खूप सोयीस्कर झालं आहे. तर चेक करायचं चालू आहे. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे आपण फॅट चेक करतोय. पहिल्यांदा दूध थंड केलं आणि त्याच्यानंतर चेक करतोय. लागलेलं आहे फॅट सर्वसाधारण 4.6 आहे आणि डिग्री म्हणजे SNF हे 10 आहे. ॲक्च्युली SNF हा 9पर्यंतच मोजला जातो. तर फॅट खूप चांगलं लागलं आहे. सर्वसाधारण 35.6 आपल्याला पर लिटरला रेट बसतोय. तर तुमच्याकडे रेट किती बसतोय जरूर कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.